आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. कात्रज दत्तनगर भागातील रस्त्यावरून जर तुम्ही प्रवास करत असाल तर जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो, कारण रस्त्यावर प्रचंड खड्डे आणि सततची पाण्याची गळती नागरिकांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे करत आहे. पाहूया ही धक्कादायक बातमी. कात्रज दत्तनगर मुख्य रस्त्यावर जैन मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर ही जीवघेणी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याच्या वाल्वमधून दररोज लाखो लिटर पाणी वाया जात असून रस्ता कायम पाण्याखाली राहतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात, वाहतूक कोंडी आणि नागरिकांची सुरक्षता धोक्यात आली आहे. या रस्त्याला खोल चढ उतार असल्याने अनेक दुचाकीस्वार घसरून गंभीर जखमी झाले आहेत. नागरिकांनी गेल्या दोन महिन्यापासून वारंवार तक्रार दिल्या आहेत, मात्र पाणी पुरवठा विभाग आणि पथ विभाग एकमेकांवर जबाबदारी ढकलत आहेत आणि नागरिक मात्र दररोज संकटात सापडत आहेत. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका चार वर्षापासून झालेल्याच नाही, त्यामुळे स्थानिक प्रतिनिधी नसल्याने नागरिक पूर्णपणे बेसहारा झाले आहेत. माजी नगरसेवक गप्प आहेत. आमदार खासदारांना मात्र नागरिकांच्या समस्येपेक्षा राजकारण महत्वाचे वाटते. तातडीने गळती बंद करावी, खड्डे बुजवावेत आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करणाऱ्या आमदार खासदारांनी भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू, असा आम आदमी पार्टीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत कांबळे यांनी इशारा दिला आहे. कात्रज दत्तनगर मधील नागरिक दररोज आपल्या जीवाशी खेळत आहेत. प्रशासनाची निष्क्रियता, विभागाची बेफिकिरीमुळे पुणेकरांचे प्रश्न अजूनच गंभीर झाले आहेत. आता तरी महानगरपालिका आणि लोकप्रतिनिधी जागे होणार का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.